हरे कृष्णा. आज भागवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 8 परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील 12 ते 14 श्लोकांमधून आपण ल्याला काल, कर्म आणि शुद्ध भक्तीचे रहस्य काय याविषयी माहिती मिळणार. तर चला आपण बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये.
देवीं सरस्वतीं
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्णा. यावान् कल्पः विकल्पः वा यथा काल अनुमीयते.
यावान् कल्प विकल्पः वा यथा कालः अनुमीयते.
भूत भव्य भवत् शब्दः आयुर्मानं च यत्सतः.
भूत भव्य भवत् शब्द आयुमानं च यत्सत.
कालस्य अनुगतिः या तु लक्ष्यते अन्वी बृहत् अपि.
कालस्य अनुगति या तु लक्ष्यते अन्वी बृहत् अपि.
यावत्ययः कर्मगतयः यादृशी द्विजसत्तम.
यावत्य कर्मगतयः यादृशी द्विजसत्तम.
यस्मिन् कर्म समावाय यथा येन उपगृह्यते.
यस्मिन् कर्म समावाय यथा येन उपगृह्यते.
गुणानां गुणिनां च एव परिणामम् अभीप्सताम्.
गुणानां गुणिनां च एव परिणामम् अभीप्सताम्.
यावान् कल्पः विकल्पः वा यथा कालः अनुमीयते. भूत भव्य भवत् शब्दः आयुमानं च यत्सतः. कालस्य अनुगति या तु लक्ष्यते अन्वी बृहत् अपि. यावत्तय कर्मगतय यादृशी द्विजसत्तम. यस्मिन् कर्म समावाय यथा येन उपगृह्यते. गुणानां गुणिनां च एव परिणामम् अभीप्सताम्. भाषांतर. उत्पत्ती आणि लय यामधील कालमर्यादा आणि दुय्यम निर्मितीची कालमर्यादा तसेच भूत, वर्तमान व भविष्य या शब्दांनी सूचित होणारे काळाचे स्वरूप आदींचे कृपया वर्णन करावे. त्याचबरोबर ब्रह्मांडातील निरनिराळ्या ग्रहांवरील देवता, मानव आदी नावांनी ओळखल्या जाणाऱ्या प्राणीमात्रांची आयुर्मर्यादा व तिचे मापन याविषयी कृपा करून वर्णन करावे. हे द्विजसत्तम, लघु आणि दीर्घ या दोहोंसह निरनिराळ्या कालावधींचे कारण काय व हे काळाच्या प्रारंभापासून कर्मगती कशी कार्यरत आहे याचे कृपया विवरण करावे. पुन्हा कृपया हे मला विस्ताराने सांगावे की निरनिराळ्या प्राकृतिक गुणांमुळे फलित होणाऱ्या प्रतिक्रियांचे एकत्रित प्रमाण इच्छा करणाऱ्या जीवांवर कसे परिणाम घडविते आणि त्यामुळे त्या जीवाची उन्नती व अवनती होऊन देवयोनीपासून ते शूद्र प्राणी योनीपर्यंत तो कसा जातो. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 8 परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील श्लोक क्रमांक 12, 13, 14 हे समजून घेत आहोत. यामध्ये परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना पुन्हा काही प्रश्न विचारतात आहे. ते म्हणतात की उत्पत्ती आणि लय, कालमर्यादा, दुय्यम निर्मिती, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ या शब्दाने सूचित होणारे काळाचे स्वरूप, हे सगळ्यांचं तुम्ही मला वर्णन करून सांगा. आणि त्याचबरोबर निरनिराळ्या ग्रहांवरील देवता, मानव आदी प्राणी मात्रांची आयुर्मर्यादावतीचे मापन याविषयी सुद्धा तुम्ही मला सांगा. अजून लघु आणि दीर्घ काळाविषयी काय कारण आहेत आणि त्या काळापासून कर्मगती कशी कार्यरत होते याचे कृपया विवरण करून सांगा. पुन्हा नंतर 14व्या श्लोकात ते सांगतात आहे की कृपया मला विस्ताराने अजून काय सांगा म्हणतात आहे की प्राकृतिक गुणांमुळे फलित होणाऱ्या प्रतिक्रियांचे एकत्रित प्रमाण इच्छा करणाऱ्या जीवांवर कसे परिणाम घडविते आणि त्यामुळे जीवांची उन्नती वा अवनती होऊन देव योनीपासून शूद्र योनीपर्यंत तो कसा जातो. म्हणजे ते समजा चांगलं काम केलं तर वरच्या लोकांमध्ये, चुकीचं काम केलं तर खालच्या लोकांमध्ये, जे म्हणजे नरकामध्ये जे जीव पतित होतात त्यांच्या मागचं कारण काय ते मला पूर्णपणे तुम्ही सविस्तर समजावून सांगा, असं शुकदेव गोस्वामींना ते विचारतात. ते परीक्षित महाराज प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजावून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर खूप महत्वपूर्ण चर्चा परीक्षित महाराजांच्या या प्रश्नांमुळे आपल्याला करायला मिळते आणि तेही महत्वपूर्ण असे विषय जे आपल्याला कळतात, काल, कर्म आणि शुद्ध भक्ती यांच्याविषयी. तर परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना अत्यंत गंभीर प्रश्न विचारले. काळ म्हणजे काय, तो कसा प्रकट होतो, जीवांचे लहान मोठे आयुष्य कोण ठरवतं, उच्च लोकांची प्राप्ती कशी होते आणि परमेश्वर भौतिक ऊर्जेपासून अलिप्त असूनही हृदयात कसे वास करतात. या प्रश्नांमधून स्पष्ट होतं की जीवाचे भवितव्य हे कर्म आणि गुण यांचे मिश्रण आहे. कर्म अधिक गुण म्हणजेच बरोबर काय झालं, जीवाचं भवितव्य. आणि परमेश्वर अर्थात परमात्मा सर्वांच्या हृदयात असूनही भौतिक ऊर्जेपासून पूर्णतः अलिप्त राहतात. काळाचा विचार जर केला तर भूत, वर्तमान आणि भविष्य हे आपण ऐकलंय. कालाची व्याख्याच ती आहे की सृष्टीपासून प्रलयापर्यंतचा प्रवास म्हणजे काळ, आणि तो तीन रूपात प्रकट होतो, पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर, भूत, वर्तमान आणि भविष्य. आणि खरं पाहायला गेलं तर भगवंत श्रीकृष्ण स्वतः सांगतात की भगवंतांची शक्ती म्हणून काळ आहे. जसं 11व्या अध्यायातील 32व्या श्लोकात कृष्ण म्हणता, कालः अस्मि लोकक्षय कृत प्रवृद्धा, मीच काळ आहे जो सर्व लोकांचा नाश करतो.
आता आईन्स्टाईनने वैज्ञानिक दृष्टिकोन जर पाहिला तर काळाला अवकाशाशी म्हणजे space सोबत जोडलं होतं, पण त्याचा दिव्य उगम काय हे आजपर्यंत आईन्स्टाईनही सांगू शकले नाहीत. आपण जर समजा तुलनात्मक विचार केला काळाचा, तर मानवी आयुष्य काय साधारण 100 वर्ष आणि सर्व योन्या ज्या आहेत त्या जवळजवळ 100 वर्ष राहतात असं कृष्ण आपले ग्रंथ सांगतात. पण देवतांचा एक दिवस हा आपल्या 6 महिन्यांच्या बरोबर असतो आणि ब्रह्मांचा एक दिवस 4.32 बिलियन इयर्स म्हणजे अब्ज मानवी वर्ष. म्हणजे पहा त्यांचं आयुष्य किती महान, किती मोठं असतं. तर तात्पर्य हेच की सर्व जीवांना काळाच्या प्रवाहापासून सुटका नाही. आणि काळाची उत्पत्ती आणि प्रवाहाचा जर विचार केला, जो आपल्याला पुढच्या श्लोकात परीक्षित महाराजांचा प्रश्न आहे की लहान मोठं आयुष्य कोण ठरवतं, त्याचं उत्तर हेच की काल हा भगवंतांच्या दृष्टिक्षेपातून प्रकटतो. तो अदृश्य साधन आहे जो जीवांचा त्यांच्या कर्मानुसार पुढे नेला जातो. जर आंतरिक अर्थ पाहिला तर काळ हा केवळ मोजमाप नाही, तर भगवंतांचे अधिपत्य दाखवतं. भौतिक यंत्रणा कितीही प्रगत झाली तरी काळाच्या बंधनातून सुटका नाही. फक्त भक्ती हाच मार्ग आहे ज्याने जीव काळबंधनाच्या पलीकडे जाऊ शकतो आणि कर्माच्या हिशोबाने उच्च लोक म्हणजे पुण्याने प्राप्त करून घेऊ शकतो, यंत्राने नव्हे. आधुनिक विज्ञान अंतराळयानांनी स्वर्गलोक गाठण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे सुरुवातीला चंद्र, मग मंगळ इत्यादी. पण भागवतम सांगतं की स्वर्ग, मंगळ, शुक्र, चंद्र इत्यादी यंत्रांनी नव्हे, पुण्यकर्मांनी गाठता येईल. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला देत आहे ह्या श्लोकाचे, की श्रीमंत राष्ट्रात प्रवेशासाठी पात्रता आवश्यक असते. जसं अमेरिकेत जायचं म्हटलं तर त्यांच्या व्हिसा फॉर्मॅलिटीज कंप्लीट कराव्या लागतात, तरच आपल्याला तिथे प्रवेश मिळतो. आणि तो देश ठरवतो की इथे कोणाला येऊ द्यायचं आणि कोणाला येऊ नाही द्यायचं. तर पृथ्वीवरचा एक देश कोणाला येऊ द्यायचं कोणाला नाही येऊ द्यायचं हे ठरवू शकत असेल तर उच्च लोक तिथे प्रवेशासाठी पात्रता तर नक्कीच असणार. त्यामुळे स्वर्गलोकात देखील प्रवेशासाठी पात्रता आहे आणि ती पात्रता काय, तर सात्विक आणि धर्मशील जीवन.
तर निष्कर्ष हाच की पापी व असात्विक जीवन जगणारा कितीही वैज्ञानिक साधनांनी प्रयत्न केला तरी स्वर्गप्राप्ती त्याला नाही. जे काही आहे ते कर्म व गुणांचं शास्त्र आहे. जसं गुणांविषयी आपण तीन प्रकार पाहिलेले आहेत. सतोगुण म्हणजे काय? शुद्धता, ज्ञान, धर्म. सतोगुणात आपण आयुष्य जगलं तर आपल्याला काय उन्नती मिळेल. रजोगुण म्हणजे काय आलं त्याच्यात? वासना, इच्छा, स्पर्धा. त्याच्यात आयुष्य जगलं तर बंधन मिळेल. आणि तमोगुण म्हणजे आळस, अज्ञान, हिंसा. हेच जर आयुष्य असेल तर अधपतन होईल. हे समजवण्यासाठी न्यायाधीशांचं उदाहरण दिलं जातं अनेकदा, की न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी आवश्यकता पात्रता असते आणि ती पात्रता नसेल तर आपल्याला न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसता येत नाही. तसंच स्वर्गलोक प्राप्तीसाठी पुण्यसंचय आवश्यक आहे, अन्यथा तिथे प्रवेश नाही. भगवद्गीतेत कृष्णही समजावून सांगतात पा, यांती देवव्रतान देवान पितृव्रतान पितृहु यांती मदजिनोपी माम, की देवपूजक देवांकडे जातात, पितृपूजक पितरांकडे जातात, भूतपूजक भूतांमध्ये जातात आणि माझी भक्ती करणारे माझ्या जवळ येतात.
देवान.
तर आध्यात्मिक प्रगतीची पातळी ही भक्तीशिवाय नेहमी अपूर्ण राहते. कर्मासोबत भक्ती जोडली की पुण्यफळ आणि स्वर्गलोक मिळतं. ज्ञानासोबत भक्ती मिळवली तर आत्मज्ञान म्हणजेच मोक्ष मिळून जातो. योगासोबत भक्ती जोडली तर योगसिद्धी, आत्मसंयम मिळतं. आणि पराभक्ती जर असेल म्हणजे शुद्ध भक्ती, तर भगवंतांचे शाश्वत धाम प्राप्त होते. म्हणजे प्रत्येक साधन भक्तीवर अवलंबून आहे, पण फक्त शुद्ध भक्तीनेच शाश्वत फळ मिळते. भगवंतांचे धाम हे कल्पना नाहीये तर सत्य आहे. भगवंतांचं धाम हे शाश्वत आहे, खरं आहे. प्रवेशासाठी केवळ पुण्य नव्हे तर भगवंतांवरील प्रेम, प्रेम भक्ती आवश्यक आहे. विज्ञानाचा आणि शास्त्राचा विचार केला तर विसंगती भरपूर जाणवून येते. आईन्स्टाईन आत्म्याचे अमरत्व, व्यक्तिगत ईश्वर नाकारले. तो विश्वाला एक ग्रंथालय मानायचा, पण लेखक मान्य केला. परंतु गीतेमधले 15व्या अध्यायातील 15व्या श्लोकात कृष्ण म्हणतो, वैदेहच सर्वे रहमेव वेद्य. आणि म्हणूनच फॅराडे, मॅक्सवेल, टेस्ला यांनी दैवी बुद्धी मान्य केली, विनम्र राहिले. भागवतमचाही संदेश हाच की बुद्धिमत्ता फक्त परमेश्वरात जाणून घेतल्यानेच परिपूर्ण ठरते. तर खरा योगी कोण आणि ध्यानाचा विषय काय याचा जर विचार केला तर 6व्या अध्यायातील 47व्या श्लोकात स्वतः कृष्णाने सांगितलंय की सर्व योग्यांमध्ये सर्वोत्तम तोच जो भगवंतांचे ध्यान करतो. तर खरा योगी म्हणजे कोण? श्याम सुंदर कृष्णांचे ध्यान करणारा, मेघ श्याम वर्ण कमल मुख तेजस्वी रत्न पुष्पमालांनी भूषित ब्रह्मज्योतीने वेढलेला.
अशा श्याम सुंदराचं जो चिंतन करतो, मनन करतो, तोच खरा योगी. आणि आपल्याला जर खरंच प्रगती हवी असेल तर साधना आणि आध्यात्मिक मार्गाचा आपण वापर करायला पाहिजे. साधनाचा प्रकार काय? तर गुरु सेवा, नाम जप, ध्यान, श्रवण, भागवत श्रवण. आणि या साधनेतून जीव भौतिक व कालबंधनाच्या पलीकडे जाऊ शकतो, नित्य आनंदाचा अनुभव घेतो. तर निष्फळ प्रयत्नांविषयी आपण सांभाळून राहायला पाहिजे. चंद्रावर हॉटेल्स, मंगळावर वसाहती या भगवंतांच्या स्मरणाशिवाय व्यर्थ आहे. भौतिक यश हे तात्पुरतं आहे, भक्ती जी आहे ती शाश्वत फळ देणारी एकमेव क्रिया आहे. वेदांचंही सार तेच आहे. श्वेताश्वेतर उपनिषदामध्ये 6व्या अध्यायातील 23व्या श्लोकात सांगितलंय, ज्याला गुरु व देव यावर दृढ श्रद्धा आहे त्यालाच वेदार्थ प्रकट होतो. गीतेमध्ये 15व्या अध्यायातील 19व्या श्लोकात म्हटलंय की जो मला पुरुषोत्तम म्हणून मानतो तोच खरा ज्ञानी आहे. त्यामुळे आपल्याला आपलं जीवन जे एखाद्या शुद्ध भक्ताप्रमाणे जगायला पाहिजे, ज्याचे प्रत्येक कार्य भगवत सेवेसाठी असते. गीतेमध्ये स्वतः भगवंत 10व्या अध्यायातील 9व्या श्लोकात सांगतात, मच्चित्ता मद्गत प्राणः रमंती यच, की भक्त परस्परांमध्ये भगवंतांचे गुणकथन करून आनंद घेतात. साधकही गुरुच्या मार्गदर्शनाखाली आनंद अनुभवतो आणि सिद्ध भक्त स्वतः पार होतोच, पण इतरांनाही पार करतो. आणि त्यामुळे ही प्रेरणा आपल्याला सगळ्यांना देता यायला पाहिजे. परमेश्वर हृदयात वास करतो, पण भौतिक ऊर्जेपासून अलिप्त आहे. काळ त्याचे अदृश्य साधने, जीव कर्म व गुणांच्या अधीन आहे. स्वर्ग पुण्याने, पण भगवतधाम फक्त शुद्ध भक्तीने प्राप्त होतो. परीक्षित महाराजांसारखेच आपल्याला आत्मचिंतन करून, संतांच्या पावलावर पाऊल ठेवून, त्यांना प्रश्न विचारून आपलं जीवन जे आहे ते परिपूर्ण करायला पाहिजे. तर आजच्या श्लोकातला मुख्य संदेश हाच की काल, कर्म व ब्रह्मांडांचे रहस्य जाणून घेण्यासाठी श्रीमद भागवतम श्रवण करा, गुरुसेवा करा, शुद्ध भक्ती आचरण असू द्या. ज्ञान, कर्म, योग हे सर्व भक्तीशिवाय अपूर्ण आहेत. फक्त शुद्ध भक्तीनेच भगवंतांकडे शाश्वत धाम प्राप्त होईल. हरे कृष्णा. धन्यवाद पुन्हा.
परिक्रमा सुजो.